Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज कलिंगड घेते. आज आहे बघा शुक्रवार. तर मिस्टर हे ना कलिंगड माझ्या काल मुलीने आणलेलं आहे. तिने दोन आणले होते. बघा किती सुंदर लाल निघालेत. तर आता ते आम्ही दोघं खातो. या सगळेजण कलिंगड खायला. हे पण तेच म्हणत कलिंगड खायला. ह्यांना बळबळ चिरून द्यावं लागतं, कारण का हे मिस्टरांना खायला कधी खावं, सकाळी नाश्ता करून जातात त्यावेळेस ते खात नाहीत. दुपारी उन्हातान्हाचं काम करायचं, पुन्हा संध्याकाळी आले की मग ते दमून आलेले असतात आणि यायला त्यांना उशीर होतो त्यांना. त्याच्यामुळे मग कधी खावं सांगा, संध्याकाळी पुन्हा मग जेवायचं. म्हणून म्हटलं ह्यांना बळबळ खायला दिलेलं आहे. आणि आता मी पण चिरते कलिंगड, कारण का नेहमी काय होतं, 6, 6:30 वाजता आले की कधी कधी आम्ही चहा करतो, मग हे खाणं राहूनच जातं आणि मग अगदी मग त्याची एक्सपायरी होत आल्यासारखं मग त्यावेळेस खावं लागतं. चांगलं फ्रेश असताना खाल्लं तर त्याचा आस्वाद घेता येतो आपल्याला. हे बघा किती सुंदर आहे, लाल पण आहे आणि तसं गोड पण आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अजून छान थंड आणि गोड छान लागतं. देऊ का तुम्हाला थोडं अजून? हे घ्या. हे बघा मी कसं असं हे घेतलं चमचा. या सगळेजण कलिंगड खायला. चला पहिला आम्ही खाऊन घेतो, पुन्हा मग स्वयंपाकाचं बघावं लागेल मला. आताच विरांश येऊन गेला. येता येता विरांशला आणलं होतं मी. तो आबा आबा करतो म्हणून मी विरांशला आणलं होतं. आणि मग आता माझी मुलगी येऊन जावई येऊन विरांशला घेऊन गेलेले. हे बघा, हे बघा आत्ता कलिंगड खाऊन झालेलं आहे. आता लागते स्वयंपाकाला. बीन्स आहेत बघा, आता एवढी पुष्कळ होती आता दोघांना भाजी. बीन्सची भाजी करणार आहे. कुकर लावते आणि बीन्सची भाजी करते. चला तर मग आता स्वयंपाकाला लागते. आज ना काय झालं मग माहिती का, सकाळी मी डोसा बटाट्याची भाजी चटणी केली होती. हे काय म्हणले मला डबा देऊ नको, तर बघा ह्यांनी काय डबा नेलेला नव्हता. आता लागेल त्यांना भूक. त्यांना आता तेच विचारलं, तुम्ही आज काय डबा नेलेला नाही तर काय खाल्लं दुपारी? त्यांनी आज फक्त ताक पिलंय बघा दुपारी. तर आता भूक लागेल म्हणून मी आता स्वयंपाक करते.
आता कुकरलाच बघा बीन्स पण ना मी उकडून घेणार आहे आता. मग भाजी, कारण का उकडलं ना चांगलं होईल. आता भात होण्याचा कुकर लावते. मला भाकरीच करणार आहे, ह्यांना करणार आहे पोळ्या. दिवसभर ते भाकरी हे पोळ्या नको वाटतात. संध्याकाळी रात्री दुपारी काय वाटत नाही, पण रात्री कसं भाकरी एक भाकरी केली तर बास होती. चला तर मी भात नाही कुकर लावून घेते. हे बघा सकाळी भांड्याचं हा ढिगारा आवरला नव्हता, ते आता आवरतीये. भांडे आवरते आणि कणिक तिंबून घेणार आहे. बघा कणिक तिंबायची आहे. पाणी निथळू दे म्हणून मग तसंच ठेवली होती भांडे, म्हटलं आता आवरून घ्यावी. परवा दिवशी पाडवा आहे, अजून हे करायचं मला डबे घासायचे, डबे घाण झालेत. आता उद्या आहे अमावस्या, आजच लागली का शुक्रवारी? हो, आज अमावस्या प्रारंभ झालेली आहे, रात्री लागणार आहे, 8 वाजता अमावस्या लागते आता. हे बघा मी इकडे पोळ्या करत होते तर सिलेंडर संपलं. आता सिलेंडर लावतील आता मिस्टर. आपण किती दिवसापूर्वी आणलं प्राजक्ताकडनं सिलेंडर त्या दिवशी?
हम्म.
4 दिवस झाले का प्राजक्ताकडनं सिलेंडर आणून? <laughs>
म्हटलं मला अंदाज आला आता जरा.
हां, 2 महिने, किती महिने झाले? 2-2.5 महिने झाले का? चला आता सिलेंडर लावून घेते त्यांच्याकडनं, मग पुन्हा पोळ्या कंटिन्यू करते. त्याच्या खाली झाडून घेऊ का? उद्या असं मी उद्या सकाळी साफसफाई करणारच आहे सगळं.
हे पहा माझा आता स्वयंपाक झालेला आहे. बघा इकडं आमटी टाकलेली आहे. किचन कट्टा सगळं साफ केलेलं आहे. भात पोळ्या भाकरी आणि आमटी आणि भाजी ह्याची केलेली आहे बीन्सची. तर ती आता डब्यात बघा, या पोळ्याच्या डब्यामध्ये सगळं, इथं वरती भात आहे, खाली पोळ्या भाकरी आहेत. आणि आता ह्याच्यावर वरणावर आमटीवर ना झाकण ठेवायचं राहिलं आहे, तर आता मोठं ताटच ठेवते जेणेकरून ते ताट मग जेवायला वापरता येईल. चला आता अशा प्रकारे माझा झालेला आहे इकडे स्वयंपाक. आणि सिलेंडर बघा, तुम्ही पाहिलंच असेल माझं सिलेंडर स्वयंपाक पोळ्या करता करता माझं सिलेंडरच संपलं. मग मिस्टर होते म्हणून बरं झालं. मला ते काय होतं, सिलेंडरचं वरचं नॉब आहे ना, ते मला ओपन करता येत नाही, ते कठीण असतं. मग आणि बरं झालं हे घरी होते त्यावेळेस सिलेंडर संपलं, नाही तर हे उद्या जाणार आहेत गावाला म्हणजे कामासाठी, तर मग ते सिलेंडर संपले की मला लावता येत नाही, सिलेंडर लावता येत नाही. लावायला काही नाही, सोपं आहे, पण ते नॉब वरचा निघत नाही. अशा प्रकारे बघा <laughs> झालेला आता स्वयंपाक. देव करतो ते चांगले भल्यासाठीच करतो म्हणा, त्यालाही काळजी असते देवाला. चला तर मग आता अजून वाजलेले आहेत बघा, 8 वाजलेत आत्ता. आम्ही बसतो 8:30ला जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.